नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिका सध्या खूप सुंदर अशा वळणावरती येऊन ठेपली आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं की अर्जुनने खूप डोकं लावून या ठिकाणी मधुभाऊंची सुटका करून आणलेली आहे आणि सायलीला दाखवून दिलेलं आहे की मी एक उत्तम वकील आहे आणि मी खोटारडा बिलकुल नाही आहे. तर यानंतर मित्रांनो सायलीने आता अर्जुनला मिठी देखील मारलेली आहे. यानंतर मधुभाऊ आता घरी आलेले आहेत मित्रांनो आणि मधुभाऊ घरी आल्यानंतर मात्र आता मात्र खूप मोठा ट्विस्ट मालिकेमध्ये येणार आहे. मित्रांनो पाहायला भेटतंय की मधुभाऊ येताच काही गोष्टींचा खुलासा करणार आहेत. हा खुलासा प्रियाबद्दल असणार आहे आणि तिच्या पायाबद्दल असणार आहे. कारण मित्रांनो सगळेजण आता ज्यावेळी मधुभाऊंना भेटण्यासाठी येतात म्हणजेच आता प्रियासोबत तिचे वडील अर्थात रविराज देखील येतात. तर मित्रांनो रविराज आणि बाकी सर्व मंडळींना या ठिकाणी मधुभाऊ थोडंसं चक्रावून टाकतात. त्यांना सांगतात की तुम्ही प्रियाची ओळख कशी पटवली की तुमची ती मुलगी आहे. त्यावेळी मात्र आता लगेच रविराज सांगतो की तिच्या पायावरती तुळशी पत्राचं खूण आहे. हे बोलताच आता मधुभाऊंच्या डोक्याला मुंग्या येतात आणि मधुभाऊ बोलतात की तिच्या पायावरती तर कसलीही निशाणी नाही आहे. जेव्हापासून मी तिला पाहतोय तिच्या पायावरती कसलीच निशाणी नव्हती. आणि हे ज्यावेळी रविराज आणि बाकी मंडळी ऐकतात त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तर मित्रांनो अगोदरपासूनच आता मात्र रविराजला थोडासा डाऊट होऊ लागत होता. प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी प्रिया जी आहे ती उलटच वागत होती आणि रविराज सारखी वागत नसल्यामुळे त्याला डाऊट होता की ती आपली मुलगी आहे की नाही. आणि आता मधुभाऊ ते कन्फर्म करून सांगतात ही तुमची मुलगी असणं शक्यच नाही. तर मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये आणखी पुढे नक्की काय मालिका वळण घेते पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर येणाऱ्या भागांच्या नवनवीन अपडेटकरिता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.